जळगावच्या वाघनगरमधून एक निलेश पांडव नावाच्या तरुणाने मला प्रश्न केला, काका म्हणे ते आपल्या खासदार स्मिताताई वाघ यांनी काम सुरू केलं का म्हणे निवडून आल्यानंतर? मी त्याला एक उत्तर दिलं, अरे बेटा, जर लोक काम न करता मतदान करत असतील तर काम का करावं? आता त्यांना जर समजा काहीही काम न करता लोकांनी खासदार निवडून दिलं, मतं दिली, काही थोडेफार असतील पंधरा वीस टक्के त्यांनी पैसे घेऊन मते दिली. जर समजा काम न करता मतदान होत असेल, पैसे घेऊन मतदान होत असेल तर आमदार खासदार मंत्र्यांनी कामं का करावी? उलट त्या कामांसाठी आलेला जो निधी असतो ना, तो निधी आपण परस्पर खाऊन घ्यायचा आणि तोच निधी आपण इलेक्शन काळामध्ये मतासाठी वापरायचा, बॅनरसाठी वापरायचा, लोकांना हॉटेलमध्ये दारू मटण खाऊ घालण्यासाठी वापरायचा, गाडी घोडा फिरवण्यासाठी वापरायचा, भो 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 भोंगा लावण्यासाठी वापरायचा. जर समजा लोक इतके मूर्ख असतील की खाऊन पिऊन पैसे घेऊन जर मतदान करत असतील, काम करायची गरज काय? कशाला करतील? स्मिताताई असो का रक्षाताई असो का सुरेश भोळे असो का कोणी का असो, कोणताही आमदार आणि खासदार असो, गरज काय काम करायची? जर लोक जितके मूर्ख असतील की पैसे घेऊन मतदान करत असतील तर स्मिताताई कशाला अशा तुमची कामं करून पैसे निधी वाया घालवतील? तो निधी आपण ठेवून घ्यायचा आणि वाटायचा लोकांना इलेक्शनमध्ये. निवडून येतो माणूस, सहज निवडून येतो. आतापर्यंत जळगाव शहरातील, जळगाव जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रातील असे अनेक लोक चांगली कामं करतात, त्यांना कोणीच निवडून दिलं नाही. का निवडून देत नाही? लोक पैसे घेता ना हो, सांगता आम्ही उच्च जातीचे, आम्ही चांगल्या धर्माचे, आणि काही नाही कुत्र्यासारखे काहीतरी घेऊन टाकतात, मतदान करतात. काय महत्त्व राहिलं? काय महत्त्व राहिलं मताला? काही महत्त्व नाही आहे. कोणते बी असे बरे वाईट धंदे करायचे, चोऱ्या करायच्या, पैसे जमवायचा, लोकसभा लढायची, चाळीस पन्नास कोटी खर्च करायचे, निवडून यायचं, मग आणखी आपले साठ सत्तर कोटी कमवायचे, दोन चारशे कोटीचा मालक होऊन जायचं पाच वर्षामध्ये. तेच आमदार पण पंधराशे कोटी खर्च करतात. आता बी ज्या लोकसभा निवडणुकीमध्ये असा कोण माणूस होता को तो निरंतर काम करणार होता? अरे शेतकऱ्यांनो, मूर्खांनो, उलट तुम्ही राजू शेट्टीसारख्या माणसाला निवडणुकीत हरवलं रे दोन वेळा. शरद जोशीसारखे एक मोठा शेतकरी अभ्यासक माणूस होता, त्या अधिकाऱ्याला तुम्ही निवडणुकीत हरवलं. अरे टी एन शेषनला लोकांनी हरवलं आणि मोठ्या मोठ्या गुन्हेगारांना निवडून आले. कोणी काय ते काय काय म्हणतात त्याला, वसईला एक कोणी गुन्हेगार निवडून आला, उल्हासनगरला एक कोणी गुन्हेगार निवडून आला, अंबडला एक कोणी दारूवाला निवडून आला, जळगावला कोणी दारूवाला निवडून आला. अरे असे जर समजा लोक निवडून येत असतील, मग राजू शेट्टी, मेधा पाटकर, शरद जोशी, अशा चांगल्या माणसांनी निवडणूक का लढवावी? लोक जर मूर्ख असतील तर. आणि म्हणून त्या भावाला मी उत्तर दिलं, भाऊ, स्मिताताईला कोणतेही काम करण्याची गरज नाही, रक्षाताईला कोणतेही काम करण्याची गरज नाही, फक्त पैसे जमून ठेवा, गाठीशी निवडणूक खर्च करा, तुम्ही शंभर टक्के निवडून येणार.